नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी 8308 क्विंटल अवकाली, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 145 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 693 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 1800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 7292 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 72,041 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल, जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी 7000 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 2081 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी 12,000 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2050 रुपये क्विंटल, जाते लाल कांदा.